नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला हवामान अंदाज असेल ज्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड आणि मुंबई या चार जिल्ह्यामध्ये तुम्हाला दिवसभर उन्हाचा चटका पाहायला मिळेल. रात्री तुम्हाला ज्या आहेत वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता या चार जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात आलेली. त्याचबरोबर अहमदनगर आणि नाशिक या दोन जिल्ह्यामध्ये मात्र गारपीटसह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. आता यानंतर आपण विदर्भामध्ये बघितलं तर विदर्भामधील अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. काही ठिकाणी तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर परभणी, हिंगोली आणि नांदेड या भागामध्ये तुम्हाला भाग बदलत तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. हा पाऊस तुम्हाला रात्री, मध्यरात्री आणि सायंकाळी, काही ठिकाणी सायंकाळी असेल, काही ठिकाणी रात्री, तर काही ठिकाणी मध्यरात्रीमध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.